उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आताची एक मोठी बातमी आहे. दिल्लीतून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुप्त भेट झाली आहे. दिल्लीत रात्री बड्या नेत्याशी त्यांनी भेट घेतली आहे अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. एकनाथ शिंदे यांची काल रात्री भेट झाली. अतिशय गुप्तता या भेटी संबंधात पाळण्यात आली आहे. शिंदेचे मंत्री वेगवेगळ्या प्रकरणात अडकलेले आहेत. शिवाय येत्या काही दिवसात सुप्रीम कोर्टात देखील महत्वाची सुनावणी होते आणि या संदर्भातच ही भेट घेतली जाण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, महत्वाची अपडेट म्हणावी लागेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुप्त भेट होतीये दिल्लीत, काय अधिक माहिती या संदर्भात?
बिलकुल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रात्री अचानकपणे गाडी श्रीकांत शिंदे यांचे निवासस्थानी थांबले होते, परंतु निघाल्यानंतर गाडी बदलली आणि अचानकपणे दिल्लीचा दौरा केलेला आहे आणि एका बड्या नेत्याशी त्यांनी भेट घेतल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि ही अचानक एवढ्या रात्री भेट घेण्याचं कारण काय आहे हे अद्याप कळालेलं नाहीये, परंतु ही बैठक जी आहे ती अतिशय गुप्त ठेवण्यात आली होती आणि ह्या भेटीच्या नंतर एकनाथ शिंदे हे पुन्हा त्यांच्या निवासस्थानी गेल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे. आणि खरं तर दोन तीन मुद्दे आहेत, कारण आताच अनिल पवार यांच्यावर ईडीने रेड टाकलेली आहे, त्यामध्ये त्यांचे मंत्री जे आहेत शिक्षण मंत्री दादा भुसे, तर त्यांचे ते नातेवाईक असल्याची माहिती मिळालेली आहे. संजय शिरसाट यांचं सुद्धा प्रकरण इतर ताजं आहे. आणि हे दोन तीन प्रकरण की ज्यांच्या त्यांच्या मंत्र्याविषयीच्या मंत्री जे ते अडचणीत आलेले आहेत, त्यामुळे ही भेट होती का हे सुद्धा बघावं लागणार आहे. आणि त्याशिवाय सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये महत्वाची सुनावणी आहे, तर त्या दृष्टीने सुद्धा काही भेटीच्या दरम्यान चर्चा झाली का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु एकनाथ शिंदे यांनी रात्री अचानक ही भेट का घेतली हे अद्याप गुलदस्त्यात आहे. आणि ही बैठकच्या संदर्भामध्ये अत्यंत गोपनीयता बाळगण्यात आली होती, कोणालाही या संदर्भामध्ये माहिती देण्यात आली होती. एकनाथ शिंदे यांच्या स्टाफला सुद्धा या संदर्भातची माहिती नव्हती. अचानक एकनाथ शिंदे एकटे बाहेर निघाले आणि ही भेट रात्री झाल्याची माहिती माहिती मिळाली आहे. परंतु या रात्रीच्या भेटीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे हे अद्याप गुलदस्त्यात आहे.
निश्चितच रामराजे, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.